Murtijapur लगत सिरसो ग्रामसेवक कॉलनीत वास्तव्यास असलेले मुख्याध्यापक छत्रपती वाकोडे हे जांबाखुर्द येथे कर्तव्यावर आहेत. त्यानिमित्त त्यांची 18 फेब्रुवारी रोजी मूर्तिजापूरच्या लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात कोरोना आजाराबाबत रॅपिड अँटीजन तपासणी करण्यात आली. 20 फेब्रुवारी रोजी या तपासणीचा अहवाल पॉझिटिव्ह आला असे त्यांना कळविले. अहवाल पॉझिटिव्ह आल्याने मूर्तिजापूर नजीक राष्ट्रीय महामार्गावरील हेंडज शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयात स्थापित क्वारंटाईन सेंटरमध्ये काही दिवस राहावे लागणार असल्याचे पारद प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. मुख्याध्यापक वाकोडे हे क्वारंटाईन सेंटरमध्ये दाखल झाले. यानंतर त्यांनी तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडे तपासणी अहवाल मागितला. मात्र वाकोडे यांना अहवाल देण्यासाठी आरोग्य विभागाकडून दिरंगाई करण्यात आली. मुख्याध्यापक वाकोडे यांनी शर्थीचे प्रयत्न करून त्यांचा अहवाल 7 दिवसांनी प्राप्त केला, मात्र तो निगेटिव्ह होता. अशा ढिसाळपणाच्या कारभाराने आरोग्य विभागाची प्रतिमा मलिन झाली असल्याचे बोलले जात आहे. झालेला प्रकार गौण बंगाल असून माझ्या कुटुंबातील सदस्यांची वाताहत झाली असून संपूर्ण कुटुंबाला गेल्या 7 दिवसात मानसिक त्रासातून दिवस वेळ काढावी लागल्याची खंत यावेळी त्यांनी बोलून दाखविले. झालेल्या गैरप्रकारची वरिष्ठांना त्वरित चौकशी करून न्याय देण्याची मागणी करण्यात आली. विदर्भ न्यूजने संबंधित प्रकाराबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर कराडे यांच्याशी बातचीत केली असता छत्रपती वाकोडे यांची तपासणी करण्यात आल्यानंतर 7 दिवसांनी अहवाल निगेटिव्ह आल्याची माहिती दिली. संबंधित आरोग्य यंत्रणेवर कामाचा ताण वाढला असून दिवसेगणिक कोरोना आजाराचे तपासणी वाढत आहे, तसेच रुग्णांची संख्या देखील वाढत आहे. या कारणामुळे हा प्रकार झाला असल्याचे खाजगीत बोलले जात आहे. तरी आरोग्य विभागाने त्यांच्या कामात पारदर्शकता आणण्याची मागणी करण्यात आली आहे.
मी दिनांक 18/2/2021ला श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख रुग्णालय Murtijapur या ठिकाणी RT-PCRची टेस्ट करण्यासाठी गेलो आणि त्या ठिकाणी टेस्ट केली. त्यानंतर माझा रिपोर्ट 19 तारखेला PSC पारदचे 3 लोक माझ्या घरी आले आणि त्यांनी तोंडी मला सांगितले की तुमचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आहे, तुम्ही ताबडतोब हेंडजला जा क्वारंटाईनसाठी. मी त्यांच्या बोलण्यानुसार हेंडजला गेलो. त्या ठिकाणी उपस्थित असलेले श्री कराडे सर तालुका अधिकारी यांनी मला विचारणा केली की तुम्ही रिपोर्ट आणला काय? त्यांना मी सांगितलं माझ्याकडे रिपोर्ट नाही, मला ठाकरे यांनी पाठवले, वानखडे यांनी पाठवले. त्यांनी सांगितलं तुम्ही हॉस्पिटलला जा, रिपोर्ट आणा, तेव्हाच तिथे ॲडमिट व्हा. त्यानंतर मी लगेच हॉस्पिटलला गेलो. त्या ठिकाणी चकरा मारल्या, प्रत्येकाने उत्तर दिले, आला आला नाही, उद्या येते, परवा येते, असे उडवाउडीची उत्तरं दिले. आणि मग मी घरी आलो आणि डॉक्टरला सांगितल्यानुसार डॉक्टरनं मला सांगितलं की तुम्ही आता घरीच 7 दिवस राहा.
घरीच 7 दिवस क्वारंटाईन राहा, बाहेर निघू नका. मग मी माझ्या कुटुंबाला विभक्त करून मी होम क्वारंटाईन राहिलो 7 दिवस. परंतु 7 दिवसानंतर मी दररोज एक एक चक्कर रिपोर्टसाठी जात होतो आणि रिपोर्ट मागितला तेव्हा मला दिनांक 25/2/2021ला रिपोर्ट मिळाला, तो म्हणजे निगेटिव्ह. मला हे प्रश्नाला सांगायचं आहे की या 7 दिवसामध्ये मी निगेटिव्ह असताना मला पॉझिटिव्ह केलं आणि पॉझिटिव्ह करून माझ्या कुटुंबाची वाताहात, माझ्या कुटुंबाची अवहेलना, माझी अवहेलना केली. याबद्दल हे सरकार मला न्याय देईल काय? माझ्या समाजामध्ये, माझ्या कॉलनीमध्ये जी बदनामी झाली माझ्या कुटुंबाची आणि माझी, हे भरपाई करून देईल काय? म्हणजे असा बोगस धंदा या प्रशासनाद्वारे सामान्य रुग्णालय मूर्तिजापूरच्याद्वारे होत आहे, हे खेदाची गोष्ट आहे. यानंतर मग मी जेव्हा कराड साहेबांना पुन्हा रिपोर्ट मागायला गेलो की मला पॉझिटिव्ह रिपोर्ट द्या, तरी त्यांनी मला रिपोर्ट दिला नाही. शेवटी माझ्या हातात रिपोर्ट मिळाला तो निगेटिव्हचा. आणि या ठिकाणी मला प्रशासनाला हे सांगायचं आहे की हे जे काही गोरखधंदा चालू आहे, निगेटिव्हचे पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, याच्यामुळे समाजामध्ये एक वेगळा संदेश जात आहे. आणि प्रशासनाला हा माझा स्पष्ट आरोप आहे की हे सगळं खोटे आहेत, बोगस आहेत. हे नुसतं लॉकडाऊन लावण्यासाठी हे धंदे सुरू केलेले आहेत. हे माझा स्पष्ट शासनावर आरोप आहे.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.